या धमकीचा खूप राजकीय गाजावाजा होतो आहे की
कुछ भी मस्ती तुम लोगों ने किसने भी की तो तुम्हारे मस्जिदों के अंदर आके चुन चुन के मारेंगे, इतना ध्यान में रखो.
नितेश राणे साहेब, आपण विधानसभेचे सदस्य आहात. शपथ घेतली होती त्या विधानसभेमध्ये प्रवेश घेण्यापूर्वी की संविधान प्रदत्त कायद्याचे रक्षण करू, धर्मनिरपेक्ष मान सन्मान सगळं कसं पाळता येईल कायद्यान्वये ते पाळू. आणि दुसऱ्या एका भाषणामध्ये चक्क तुम्ही हिंदू राष्ट्र आहे आणि या हिंदू राष्ट्रामध्ये हिंदूंचं हित पाहिलं जाईल आणि नंतर बाकीचं बघू.
या हिंदू राष्ट्रामध्ये सर्वात पहिलं हिंदूंचं हित बघितलं जाणार आणि मग बाकी सगळे मोजले जाणार, यात सांगून जात. म्हणून कोणीही प्रशासनामध्ये किंवा कुठलाही कुठलाही अधिकारी वाकड्यामध्ये जात असेल ना, मला अरे बाबा नको जाऊ, नको जाऊ, स्वतःची काळजी असेल ना तर निश्चित नको जाऊ. सरकार कोणाचं आहे बघ, सरकारचा मुख्यमंत्री कुठल्या विचाराचा आहे बघ, सरकारचा उपमुख्यमंत्री कुठला विचारायचा आहे बघ. ते बघितल्यानंतर समोर आलेल्या कुठल्या हिंदूवर अगर तू अन्याय करशील तर परत चोवीस तास पण त्या खुर्चीवर तू राहणार नाही.
तुम्हाला विसर पडतोय की तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लेखणीतून आलेल्या जगातील उत्कृष्ट संविधानाच्या व्यवस्थेमध्ये आहात. अनेक दिग्गज या महाराष्ट्रानं पाहिलेत, रिकाम्या हातानंच गेलेत. चार माणसं मारून निष्पाप माणसांचा रक्त सांडवून आणि दंगली सदृश्य वातावरण निर्माण करून राजकारण चालणार असेल तर या महाराष्ट्राला घडविण्यामध्ये त्या महापुरुषांचं, संतांचं, महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्याच्यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचं योगदान आहे, ते तुम्ही मातीमोल करत आहात. कायदा आहे ना, कायदा आपला काम करेल. तुम्ही हिटलर नाही किंवा हा देश कुणाच्याही बापाचा नाही, तुमच्याही बापाचा नाही, आमच्याही बापाचा नाही. संविधानरूपी बापाचा हा देश आहे. जर तुम्ही असं मशिदीत घुसून मारणारच असाल तर तुम्ही आधी जाहीर करा की तुमच्या विधानसभा क्षेत्रातील किंवा महाराष्ट्रातील चालेल कोणत्या मशिदीमध्ये तुम्ही निवडून निवडून त्या मशिदीतल्या मुसलमानांना मारण्यासाठी येत आहात, एकदा हे जाहीर करा आणि मग या. मी प्राध्यापक जावेद पाशा, अध्यक्ष भारतीय मुस्लिम परिषद, फुले शाहू आंबेडकरी विचार मंचचा प्रवर्तक आणि पस्तीस वर्ष मी या सामाजिक आंदोलनामध्ये, साहित्यिक आंदोलनामध्ये आणि सामाजिक राजकीय चळवळीमध्ये आहे. परंतु तुमच्यासारखी माणसं जी घाण करतायत ना या महाराष्ट्रामध्ये राजकारणाच्या नावानं, ते महाराष्ट्राच्या या परंपरेला साजेशी नाही. चॅलेंज करून या. अचानक हल्ला करून मर्दुमकी गाजवण्यात काहीही नाही. घोळका जमवून एक दोन मुसलमानांना घेरून मारण्यात काय अर्थ आहे? तुम्ही म्हणता ना त्याप्रमाणे जर कायदा तुम्ही हातात घेणार असाल आणि मशिदीत घुसून तुम्ही मारणार असाल तर तुम्ही जाहीर करा. मग कायद्याच्या रक्षणासाठी, संविधानानं दिलेल्या मूलाधिकारासाठी, स्वतःच्या अस्मितेसाठी मुसलमान काय करतात हेही पाहून घ्या. आता हे तुम्हाला चॅलेंज वाटत असेल पण हे सत्य आहे. उद्या तुम्ही बौद्ध विहारावर चाल करून जाण्याची भाषा कराल, ख्रिश्चनांच्या चर्चवरती चाल करून जाण्याची घोषणा कराल, तुमचं पटत नसेल सिखांशी तर त्यांच्या गुरुद्वारावर जाण्याची घोषणा कराल. महाराष्ट्रात असं कसं चालेल? आणि खरं सांगतो तुम्हाला, या तुम्ही चॅलेंज करून कोणत्याही मशिदीत जा, कायद्याच्या रक्षणासाठी मुसलमान आपल्या प्राणाचं बलिदान देतील आणि तुम्ही कायद्याला तुडवून जर मुसलमानांच्या अंगावर जाणार असाल तर संविधानानं आत्मरक्षणासाठी काही पण करण्याची सवलत दिलेली आहे, हेही लक्षात ठेवा नितेश राणे साहेब. म्हणून राजकारण राजकारण असू द्या, हिंदू आणि मुसलमान जे सामंजस्यानं राहतात हा सुफींचा आणि संतांचा प्रदेश आहे. इथं तुमच्यासारख्या लोकांच्या वितुष्टतेमुळं त्या ट्रेनमध्ये त्या हाजी मुसलमानाला मारलं, तुमचं काही बिघडलं नाही, पण तुम्ही घडवत असलेल्या मानसिकतेचा तो परिणाम आहे. आज ते तिन्ही पोरं आरोपी झालेत. त्यांच्या जन्मकुंडलीमध्ये आरोपी म्हणून एक गुणवत्ता तुमच्या अशा भडकाऊ भाषणांमुळं घडलेल्या मानसिकतेनं मिळालेली आहे. आता ती ओबीसीची पोरं, अशी अनेक ओबीसीची पोरं, मराठ्यांची पोरं अशा नादाला लावून त्यांची मानसिकता बिघडवून महाराष्ट्राचा सामंजस्यपणा बिघडवून राजकारण करण्यात काय हशील आहे? शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, खचत असलेल्या पुलांवरती, बेरोजगारीवर बोला, शिक्षणाचा व्यापारीकरणावर बोला, महिलांच्या सुरक्षेवरती बोला, रोजगारावरती बोला, बंद झालेल्या अडुसष्ट टक्के ग्रामीण क्षेत्रातील उद्योगधंद्यावरती बोला. खूप काही बोलण्यासारखं आहे हिंदू मुस्लिमच्या व्यतिरिक्त जर समाजाने राष्ट्र घडवायचं असेल तर. धन्यवाद.